महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध कवी माननीय अनंत राऊतजी यांनी लिहिलेली कविता जीव कंटाळला यार शहराकडे, चल ना गावाकडे, चल ना गावाकडे. एका गावाकडून शहराकडे गेलेल्या व्यक्तीचं मत. परंतु जेव्हा मी ही कविता ऐकली तेव्हा मला असं वाटलं, एक कवी मन मला असं म्हणालं की आपण याचं उत्तर द्यायला पाहिजे. एक बाप आणि एक गावातला त्याचा भाऊ काय म्हणत असेल, तर ही मी कविता लिहिली, त्याच्या ओळी मी आपल्यासमोर ठेवतो. जीव सुखावला तू आला गावाकडे, जीव सुखावला तू आला गावाकडे, 8 दिवस थांब आपल्या बापाकडे, थांब ना बापाकडे, थांब ना भावाकडे. काम आहे इथे आहे रिकामेही, काम आहे इथे आहे रिकामेही, येत नाही मजूर आता शेताकडे, 8 दिवस थांब आपल्या बापाकडे, थांब ना बापाकडे, थांब ना भावाकडे, थांब ना भावाकडे, थांब ना बापाकडे. धन्यवाद.